राम राम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो.
राम राम.
आज मी आमच्याच गावामध्ये अंबादास मामाच्या शेतामध्ये आलो. अंबादास इंगळे जवळपास किती वर्ष झाले मामा टोमॅटो करता तुम्ही?
सात वर्ष झाले का?
सात वर्ष झाले. हे वडिलांच्या मार्गदर्शनाखाली टोमॅटो पिकाची लागवड करताय. आणि हा जो जुना बेड दिसतोय त्यावर उन्हाळ्यातही लागवड केली, त्याच्यानंतर अजून एक मधात पीक घेतलं आणि आताही लागवड केली. आता हा सध्याचा जो प्लॉट आहे तर याच्याबद्दल आपल्या सर्व्हिस तर यांच्याकडून माहिती घ्यायची. तर सर्वात प्रथम मामा तुमचं आमच्या चॅनलवर welcome. आणि तुम्हाला पहिला प्रश्न की याच्या अगोदर तुमचं या बेडवर काय काय होतं आणि कधी कधी नियोजन केलं होतं?
या बेडवर जवळपास मार्च महिन्यात टमाटे लागले.
ओके, मार्चमध्ये,
मार्चमध्ये लागले जवळपास, ते चालले आपले जून जूनपर्यंत.
जूनपर्यंत.
आणि टमाटे टमाटे आ बासष्ट बासष्ट बेचाळीस.
आणि कोणते लावले होते ते, कोणती व्हरायटी होती? बासष्ट बेचाळीस आपली. ओके, आणि किती उत्पादन निघालं या क्षेत्रातून?
क्षेत्रातून उत्पन्न मा जवळपास चौदा पंधराशे कॅरेट निघले त्यावेळेस, म्हणजे टेम्परेचरच्या हिशोबानं.
ओके ओके, टेम्परेचर हिशोबाने. आणि त्याच्यानंतर मग कोणतं पीक घेतलं तुम्ही?
त्यानंतर शेवट शेवट अखेर आपले टमाटे समजा हार्वेस्टिंग कमी झालं त्यावेळेस आपण त्यात साईडलाच होल पाडून त्यात दोडके, शिराचा दोडका,
हां, दोडका लावला होता. ओके, आणि दोडक्याचं किती उत्पादन काढलं सेम बेडवरून?
दोडक्याच्या जवळपास दोडक्यात जेवढं आपलं टमाट्याला जेवढा खर्च लागला तेवढं त्या दोडक्यातून वसूल करून घेतला, काढून घेतला.
हां, तेवढा दोडक्यातून काढून घेतला. ओके, बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे टोमॅटोला जो खर्च लागला होता तो दोडक्यातून काढून घेतला. आणि आता सेम तिसरं तुमचे टोमॅटो लागवड झाली, याची तारीख वगैरे कोणती व्हेरायटी, भरखत कोणते दिले या टोमॅटोसाठी, जे काही एकदम एक छान क्वालिटी दिसते आम्हाला समोर, तर हे कसं मेंटेन केलं?
तिसरी आता काय झालं पहा माहिती आहे का, यंदा पाऊस भरपूर होता.
हां हां, बरोबर आहे ना, पाऊस भरपूर होता,
तर ते पाऊस भरपूर असल्यामुळं कंडिशन काय झाली, त्या पावसानं काही शेत लवकर खाली करता नाही आलं, तरी बी चालू पाण्यात शेत ते दोडक्याचे जे जुनं स्ट्रक्चर होतं ते काढून फेकून दिलं.
खाली करताना आले. हां हां,
आणि ताबडतोब म्हणजे सात आपलं सप्टेंबर है ना, सप सप्टेंबर एक आज चाळीस दिवसाचा प्लॉट आहे समजा, सात सप्टेंबरला आपण लागवड केली याची.
सात, हां सात सप्टेंबरला, चाळीस दिवसाचा प्लॉट आहे. ओके, लगेच लागवड केली.
हा, आणि त्यातलं वरखत म्हणलं तर आपण भेसळवर असतो तो दहा सव्वीस सव्वीस नऊ चोवीस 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 आणि कालाकीट, म्हणजे सगळं मिक्स करून त्या याच्यात बेडमध्ये असे हातानं हातान हातानं फेकून दिले मल्चिंग वर करून.
हां, हे तीन घेतले, काला की हे सगळं मी मिक्स केलं, म्हणजे याच्यामध्ये हाताने फेकले तुम्ही मल्चिंगवर करून, कारण सध्या तर आपण मल्चिंग पाडू शकत नव्हतो.
नाही
ओके, व्हेरायटी कोणती?
शाहू आहे.
साऊची लागवड केली का? बरं, आता लागवड केल्यानंतर तुम्हाला कोणते प्रॉब्लेम आले आणि तुम्ही ते कसे फेस केले?
लागवड केल्यानंतर आपले ते काय म्हणतात शेम ते शेंबडी काय म्हणतात ती लावताना ती झाडाला ऐकत पहिलं नियोजन ते करावं लागतं.
हां, झाडाला नुकसान करतं.
हां, नुकसान करतं ते नीलकील टाकून गोगल काय हा त्रास दिला होता.
ओके ओके, स्नेल म्हणजे ते गोगलगाई, गोगलगाईनं त्रास दिला होता, तर त्याचा कंट्रोल कसं केलं?
ते गावचं टाकून तांदूळाचं हे मिक्स करून.
तांदूळ वगैरे मिक्स करून दिला, खाद्य देऊन करून टाकले.
हां
ओके, आता तुम्ही हे जे सात वर्ष झाले टोमॅटोचं नियोजन करताय, याच्यात तुम्हाला मार्गदर्शन तर बाबांनी केलंच आहे तुम्हाला, त्याच्यात तुम्हाला काय अनुभव आला आहे?
हां नाही ते
म्हणजे आमचं आता नंतर तर श्री गजानन कृषी सेवा केंद्र फर्म चालूच केली आम्ही, त्याच्या अगोदरपासूनही वडील तुम्हाला मार्गदर्शन करताय, म्हणजे मी लहान होतो तेव्हापासून मला आठवते, तर तुम्हाला त्यांच्याबद्दल म्हणजे काय तुम्ही मत मांडू शकता?
हां मत म्हणजे असं आहे ते माझ्या हिशोबानं माहिती आहे का, मी जेव्हा लाव टमाटे लावत होतो तेव्हा एक एकर टमाटे एकर एका चाळीस कॅरेट दररोजची.
हां हां, राईट, दररोजचे.
पण मग ते चाळीस कॅरेट आपलं ते स्टक माहिती नव्हती, सगळं औषधी माहीत नव्हती, खत व्यवस्थापन माहीत नव्हतं, काहीच माहीत नव्हतं.
हम्म.
पण त्यांच्या समजा जेव्हा मार्गदर्शनाखाली गेलो तेव्हा त्याने ते खर्च लागतो, थोडा शिल्लक लागतो, पण
हम्म. हां, पैसे तर लागतात, टोमॅटो म्हटल्यावर ऑब्विसली पैसे लागतात.
पण ते कोरोना काळानंतर, कोरोना काळ झाल्यानंतर दुसरं वर्ष होतं बावीसचा विषय त्यात.
दोन हजार बावीसचा विषय. तुमचा एक व्हिडिओ बी मी शॉर्ट टाकला, यांचा एक व्हिडिओ आहे, लागलं तर त्याची लिंक किंवा काहीतरी मी टाकील.
हां हां त्या दुसऱ्या वर्षी भाव तर कोरोनात कमीच होते, पण त्या ज्या वर्षी त्याने सांगितलं की बुवा तू असं कर, अर्धा एकर लावू नको, तू लाव दोन एकर.
हं. हं. दोन एकर, हां, म्हणजे डेअरिंग करा.
त्यावेळेस मी ते ते डेअरिंग केली, दोन एकर टमाटर लावले, तर खरोखर मला आठ सातशे आठशे रुपयाचा दर मिळाला.
हं.
आणि त्याच वेळेस दोन एकरात जवळपास अडतीसशे कॅरेट निघाले होते.
बापरे, खूप छान.
म्हणजे त्या वर्षीपासून म्हणजे मला मागे यायचं कामच नाही पडलं.
मागे यायचं काम नाही राहिलं.
हां
असो, आता हा जो साऊ आहे याला तुम्ही चाळीस दिवसामध्ये काय काय नियोजन केलं? कारण फुटवे छान दिसत आहे, लागण झाली टोमॅटोला, म्हणजे छान प्रकारे आता फुलकळी दिसायला लागली. तर याचं एक थोडक्यात नियोजन सांगा की आता जे शेतकरी आहेत की जे लागवड करणार आहेत किंवा ज्यांचा चाळीस दिवसाचा प्लॉट आहे तो आपण पुढे बघू, पुढचा प्रश्न असेल. पण आतापर्यंत तुम्ही काय काय केलं, म्हणजे लागवड केल्यानंतर, लागवड करायच्या अगोदर तुम्ही खताचं सांगितलं.
हां नाही, लागवड याची लागवड लागवड झाली याची, याला तीन ड्रेचिंग आणल्या पहिल्या ताबडतोब.
हां, ओके, कोणत्या कोणत्या?
एक समजा एकोणीसशे एकोणीसची मारली थोडी आणि कमीच प्रमाणात मारली ती थोडी, पण मग बारा एकसष्ट त्यात डबल एक सेव्हनची मारली आणि ते तीन ड्रिचिंगमध्ये समजा त्यांना फुटवे काढले त्यांनी.
बरं, हं. हां, फुटवे वगैरे काढले याला. ओके,
नंतर ड्रिपच्या माध्यमातून आता आता बारा एकसष्ट चालू आहे आता, स ते बारा एकसष्ट संपत आलं आता, कालच ते तेरा चाळीस तेरा सोडलं याला सुरू केलं
बारा एकसष्ट चालू आहे सध्याच्या घडीला. हं. तेरा चाळीस तेरा सुरू केलं आहे. ओके, आणि फवारणीचं नियोजन तर तुम्ही वेळोवेळी दुकानातून घेता जे, पण तरी काय तुम्हाला जाणवलं जसं की?
दुकानातून घेत असतो. नाही फवारणी ते त्यां ते तुमचे वडील येतात का नाही इथं, त्याला एकदा समजा एक हप्त्यातून दोन हप्त्यातून येतात, ते पाहतात काय बाबा आपल्याला बी समजतं त्यातलं थोडंफार.
हां, ओके
ते आले की पाहिल्यानंतर ते त्यांच्या हिशोबाने फवारणी मारून घेतो आम्ही.
ओके. तरी एक शेतकऱ्यांना सांगेल की कोणते कोणते तुम्ही प्रोडक्ट वापरले सपोज की उदाहरणार्थ आतापर्यंत काय काय फवारलं याच्यावर?
आता हे फवारणी आता वातावरण ते चेक असल्यामुळं जास्त फवारणीच काम नाही पडलं, का एकच फवारणीच पा काम पडलं.
काम पडलं नाही.
ते थोडीशी रोको रोकोची पावडर होती म्हणजे जास्त आली नाही, तर फवारणी जास्त काही काम पडलं नाही आहे प्लॉटला आतापर्यंत जास्त.
अच्छा अच्छा, प्लॉटला. माझा एक प्रश्न आहे सध्या आताच्या घडीला की तुम्हाला आता काय वाटतं की बाजारभावाची जी आता खालीवर चालू आहे, काय होतं, किती माणूस जुना असला थोडीशी एक मनात भीती असते, तर तुम्हाला काय वाटतं की या प्लॉटला बाजारभाव मिळतील किंवा बाजारभावाचा विचार करून तुम्ही लागवड केली आहे का कधी की आपल्याला मिळतीलच म्हणून?
या या यावेळेस
म्हणजे एक रितसर बोलायचं जर म्हटलं तर आपण जर म्हटलं तुम्ही वडिलांचं मार्गदर्शन घेता, मला माहिती आहे त्यांचा एक स्वभाव आहे, ते बाजारभाव मिळो का मिळो तुम्ही टोमॅटो लावा, उत्पादन जास्त काढा.
हां ना
तर एक तुमचं काय मत आहे आता सध्याच्या घडीला?
हां
अपकमिंग प्रश्न हा आहे, कारण आता हा जे व्हिडिओ पाहतील त्यांच्या मनात तोच विचार येणार आहे, बाजारभाव नाही आणि हे व्हिडिओ करत फिरत आहे, ही ही गोष्ट होणारच आहे.
हां तर एक होणार म्हणजे असे मी दोडके झाल्यानंतर सध्या बी आता एक सरी मी पूर्ण म्हणजे स्ट्रक्चर काढणार होतो आणि दुसरं पीक लावणार होतो, पण तुमच्या वडिलांनं ती एक स्ट्रक्चर एक लाईन काढली, पण त्यांनी मला थांबवलं की बाबा तू काढू नको, तू टमाटे लाव लाव शंभर टक्के भाव तुला तीनशे चारशे पाचशेच्या या दरम्यान जे उन्हाळ्यात भाव असतात जवळपास ते मिळतीस.
हां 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 राईट, हां हां टमाटे लाव, ओके, ते मिळते ना.
आणि शक्यतो मला असा अंदाज आहे की दिवाळी झाल्यानंतर जवळपास पाचशे ते हजारच्या या दरम्यान हजार शंभर टक्के राहणार.
भाव वाढणार, शंभर टक्के भाव वाढणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तीनशे रुपये जरी भाव गेला आणि आपण जर प्रोडक्शन काढलं तर शंभर टक्के टोमॅटो परवडतो. तुम्ही सांगा परवडतो का नाही?
परवडतो परवड तीनशे रुपये परवड.
तीनशे रुपये भावानं टोमॅटो परवडतो का नाही जर आपण चांगली क्वालिटी घेतली? तुम्ही टोमॅटो व्यतिरिक्त I think वाल बी लावलाय, तर हे कसं केलंय नियोजन वालाचं वगैरे?
वाल लावला, वालात बी टमाटे होते पहा, मी सांगितलंच तर पहिलंच सांगितलं का नाही सुरुवात.
हां, ते सुरुवात केली होती तुम्ही टमाटे काढून
हां, तर टमाटे काढून त्यात वाल लावलेला आहे.
वाल लावायचं होतं तुम्हाला पूर्णतः, पण ते थांबवलं वडिलांनी.
हां, तर त्या हां तर त्या वालामध्ये या पूर्ण प्लॉटचा खर्च त्या वालमध्ये निघतो.
ओके, हां ते आहेच. आता इकडचा खर्च तिकडे काढल्यानंतर जो काही पहिला क्रेट चालू होईल त्याच्यातून यांचा मेन नफा सुरू होईल.
हां हां नाही, मेन नफा चालू आहे.
आता हा चाळीस दिवसाचा प्लॉट, याच्या पुढचं तुमचं काय नियोजन आहे? आता बांधणीचं एक एक सुतळी लावलेली दिसती, तर याचं पुढे काय शेड्यूल आहे तुमचं?
आता जे आणखीन आठ आठ एक दिवसात डबल बांधणी होईल, याची डबल बांधणी होती एक.
आठ दिवसामध्ये बांधणी करणार. ओके.
हां, खता शेड्यूल दुकानावर मिळणार मिळणार आहे.
आणि खताचं शेड्यूल तर तुम्हाला दुकानावरून मिळणारच आहे, म्हणजे वडिलांचा सल्ला आमचा सल्ला मिळणारच आहे. तर की तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता? आता सध्याच्या स्थितीला दुविधा मनस्थिती झाली टोमॅटो लावणाऱ्याची, आम्ही लावू किंवा नाही.
लावा का नाही लावू,
मलाही कॉल येतात, टोमॅटोचे बाजारभाव वाढले तर कॉल येतात, उतरले तरी कॉल येतात, म्हणजे एक दुविधा मनस्थिती. तर तुमचा एक अनुभव म्हणून तुम्ही काय सांगणार की हे टोमॅटो पीक लावावं किंवा नाही इथून पुढे?
हे बाजारभावाचं बाजारभावाचं सांगता येत नाही, पण काय माहिती आहे का, पूर्ण आपण आता आहे ना, आपण सगळं आपलं हे मोबाईल आहे सगळं सगळं पूर्ण पूर्ण याचा अंदाज पाहायचा, लागवडीचा अंदाज पाहायचा, कुठं कमी आहे कुठं जास्त आहे, याचा अंदाज आपण टमाटर लावला पाहिजे, असा हा अंदाज आहे.
हम्म. सर्व गोष्टी ऑलरेडी आहेच. राईट, नक्की. अंबादास मामांना जवळपास सात आठ वर्ष झाले वडिलांच्या मार्गदर्शनाखाली टोमॅटो प्लॉट मेंटेन केला आणि छान प्रकारे पैसे झालेत. इवन दो घरदारही झालं, मुलींचं शिक्षण, आता मुलगी सध्या कुठे ॲडमिशन घेतली, हे कशाच्या भरवशावर झालं तुम्ही विचारा.
बुलढाणा बी एम एसला
आता मी काही मोठेपणा सांगत नाही, जसं आम्ही दोघं भाऊ शिकलो टोमॅटोच्या भरवशावर, तसं आता यांचं घरचे जे मुलं हे टोमॅटोच्या भरवशावर शिकायला लागले.
टमाट्याच्या भरोश्यावर तीन एकरात काहीच होत नाही.
म्हणजे टोमॅटोचे भाव पडल्यानंतर मी असे व्हिडिओ करतो आणि परत मग तुम्ही म्हणसाल की सर असे व्हिडिओ करून करून तुम्ही शेतकरी मातीत घालणं लावलं.
नाही
शेतकरी मातीत जात नाही. नाही तर आम्ही आमच्या बोरगावला या तुम्ही, हे आमचं शेत, अजून आमचे दोन तीन कास्तकार आहे, तुम्ही त्यांना भेटा. आम्ही कधीच म्हणणार नाही की टोमॅटो तुम्हाला मातीत घाला म्हणून. टोमॅटो जर तुम्ही व्यवस्थित केला तर सदैव तुम्ही सुखी राहणार. तुम्ही आता टोमॅटोचा प्लॉट बघा, मी साईडला व्हिडिओ चालवतोय, याच्यामध्ये चाळीस दिवसाचा प्लॉट आहे, पण असं वाटतं की पन्नास ते साठ दिवसाचा प्लॉट आहे. हे फक्त मेंटेन केलं आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या त्या. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्यांना जी सल्ला दिली ते सल्ला ते डोळे लावून फॉलो करतात. त्यांना डस्टर आणून दिला, एका मिनिटात त्यांनी डस्टर आणून घरात ठेवला. त्यांना नोझल दिले, म्हणजे न नोझल आणि डस्टरचा विषय नाही झाला. त्यांना जर म्हटलं वडिलांनी संध्याकाळी फोन करून की अंबादास तुम्हाला उद्या सकाळी फवारणी करायची, तर ते डोळे लावून करता. तुम्ही करता का नाही की तुम्ही टाळलं एखाद्या वेळेस?
का हो नाही, अजिबात नाही का,
हां, सपोज एखाद्या वेळेस जर टाळलं तर काय होतं ते सांगा.
तसं दुष्परिणाम होतोच ना दुसऱ्या दिवशी होतोच.
दुष्परिणाम तर होतात, ते बोलणे ऐकावं लागतं, तो वेगळा विषय. करते काय असतात, हे प्रेमाचे नाते असतात आमचे. आणि आपले शेतकरी जर सोबत एकमेकांना धरून जर मोठे झाले तर आपलीच प्रगती होणार आहे. आपण काही एकमेकांचे दुश्मन नाही आहे. म्हणजे तुम्ही मी असू द्या, हे असू द्या, बाकी जसे लोक बिझनेसमध्ये एकमेकांना धरून वर चालतात तसं या धंद्यामध्ये आपल्याला इथून पुढे शेतकऱ्यांना करायचं आहे.
नाही.
शेवटी तुमचं काय मत असणार आहे की टोमॅटोबद्दल एक सविस्तर एक शेवटी आपला क्लोजअप की या टोमॅटोचं झालं, याचं मेंटेनन्स वगैरे आता जसं जसं मला वेळ भेटणार आहे तसं जसं या शेतामधून काय काय कामं चालणार आहे याचाही मी ब्रिफिंग व्हिडिओ करणारच आहेत. मध्ये मध्ये जसं मला दर रविवारी वेळ भेटेल तसं तसं मी स्टेप वाईज हा प्लॉट तुम्हाला दाखवणार आहे. तर एक यांचं शेवटचं मत आपण ऐकू की तुम्हाला एक शेवटचा संदेश काय तुम्ही सांगू इच्छिता?
नाही, संदेश असा आहे त्याचा, हे म्हणजे टमाटे हो, कोणतं बी असो पीक असो, फक्त भाजीपाला या त्या सोयाबीनमध्ये काय राहिलं नाही आता पकडे सोयाबीन तर राहिलंच नाही.
हम्म. नाही नाही, ते राहिलंच नाही, तो विषय झाला तो, ते आता सोयाबीन उत्पादकांनाच माहिती आहे.
नाही, शेती करायची अशी पद्धतशीर नियो नियोजनबद्ध शेती केली पाहिजे, नाही तर लावायचे म्हणून लावायचे पण झालं असं तसं नको.
नक्कीच.
हां, नियोजन असलं पाहिजे. त्याचं आपलं ते याच्यावर कोणता रोग येतो, कोणत्या वेळेस काय येतं, वातावरणात काय चेंज होतं, त्या हिशोबाने आपली फवारणी पद्धतशीर ओके केली पाहिजे.
ओके, बघा शेतकरी मित्रांनो, एकदा स्ट्रक्चर उभं केलं, मी वारंवार सांगतो की तुमपुढं टोमॅटो कमी खर्चामध्ये परवडणार आहे. आता यांनी एकदा स्ट्रक्चर उभं केलं, हे तिसरं पीक आहे, एक वर्ष स्ट्रक्चर चालवणार आम्ही आणि याच्यामध्ये हे तिसरं पीक घेतल्यानंतर मग याला मोडणार.
एक वर्ष चालतं स्ट्रक्चर.
आता तुमचा खर्च किती झाला या लागवडीपासून?
याला जवळपास सर बेसल डोस हे धरून समजा जवळ पस्तीस ते चाळीस दरम्यान हजाराच्या दरम्यान गेला.
आता बघा, आता पस्तीस ते चाळीस हजारामध्ये चाळीस दिवसाचा प्लॉट उभा राहिला. याच्या मागचं कारण काय झालं, बेड बनवायचं काम नाही राहिलं, ड्रीप अंतराचं काम नाही राहिलं, स्ट्रक्चरला पैसे द्यायचं काम नाही राहिलं, हे सगळं काम झालं, निंदन करायचं काम नाही राहिलं.
निंदन निंदन करायचं काम नाही पडलं.
म्हणजे एकदा आपण जर प्रॉपर वर्षभरातून एकदा बेड केले तर आपण वर्षभर बेड वापरून घेऊ शकतो. आणि कोणी म्हणतं बेड कॉम्पॅक्ट कॉम्पॅक्ट होता, पीक येत नाही, आता हे तिसरं पीक तुमच्या डोळ्यासमोर आहे ऑन the spot. आणि तुमच्या डोळ्यासमोर नियोजन आहे की फक्त आम्ही व्हिडिओज करत फिरत नाही, तर मार्गदर्शनही प्रॉपर केलं जातं. फक्त त्यासाठी तुम्हाला यावं लागेल, बोरगावला कृषी केंद्राला भेट द्यावं लागेल, वडिलांना शेतामध्ये भेटावं लागेल, वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन घ्यावं लागेल, तरच तुम्ही मी प्लॉटमध्ये सक्सेस होऊ शकता. ऑनलाईन तर मी करणारच आहे, म्हणजे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के माझा प्रयत्न ऑनलाईन राहतो, जसं तुम्हाला माहिती देण्याचा. काही गोष्टी ऑफलाईनही प्रोव्हाइड केल्या जातात, त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष व्हिजिट करणंही महत्त्वाचे आहे. चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि अंबादास मामा, तुम्ही आम्हाला वेळ दिला, आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. आणि ही जी काही गोष्ट तुम्ही काय होतं, जरी तुम्हाला वडिलांनी मार्गदर्शन केलं पण तुम्ही ते ऐकलं, यांनी अंमलात आणलं म्हणून हे सक्सेस आहेत.
हां हां, ऐकलं.
म्हणजे आपण जर कोणाला सांगितलं घागर उलटी घातली आणि त्याच्यावर जर पाणी किती टाकत राहिलो मित्रांनो, ती घागर भरणार नाही.
बरोबर आहे.
ही रियालिटी आहे. म्हणजे मी यांनी जरी किती म्हटलं, वडिलांनी सांगितलं वगैरे, पण त्यांनी ऐकलं, त्यांनी त्या गोष्टी अंमलात आणल्या, त्या शेतामध्ये एवढा टाईम दिला, म्हणून हे जे स्ट्रक्चर आहे, हे सगळ्या गोष्टी दिसत आहे, घरदार, मुलीचं शिक्षण, हे मेहनतीचं फळ आहे.
नाही नाही, अरे अरे
आणि माझं हेच म्हणणं असणार आहे की टोमॅटो हे पीक भीतीदायक नाही आहे, ते चांगलं आहे, श्रीमंत करू शकतं, आपली परिस्थिती सुधारवू शकतं. तर तुम्ही ही tomatos लावा असं म्हणणं नाही, कोणताही पीक तुम्ही एक पकडा, माझा नेहमीचा शब्द राहील, त्याच्यामध्ये मास्टरी करा. असो, तुमचे मनापासून आभार. आणि पुढे आम्हाला व्हिडिओसाठी नवीन नवीन कंटेंट तुम्ही देत राहा, आम्ही तुमच्या शेतामध्ये येऊ आणि शेतकऱ्यांना आम्ही शूट करून माहिती पुरवत जाऊ.
हो, काय धन्यवाद.
धन्यवाद. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढचंही नियोजन, शेड्यूल वगैरे फवारण्याचं नियोजन मी ट्राय करेल तुम्हाला दर आठवड्याला टाकण्याचं, याच प्लॉटमध्ये येऊन इथूनच शूटिंग करण्याचं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.